जन्मगावातील विद्यार्थ्यांना दर्जेदार ग्रंथ वाचण्यासाठी मिळावेत या हेतूनं अमृत महोत्सवानिमित्त तब्बल 75 हजाराची 1000 ग्रंथ भेट देण्याचा अनोखा उपक्रम पार पडला आहे. विशेष म्हणजे मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या अमृत महोत्सवी सांगता दिनी 17 सप्टेंबर रोजी कानडी माळी येथील कानेश्वर विद्यालयाच्या प्रांगणात 3.5 तास रंगलेल्या सोहळ्यात शिक्षण प्रसारक, साहित्य, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे परीक्षा नियंत्रक, कुलसचिव तसेच वित्त व लेखाधिकारी म्हणून काम केलेल्या मेजर डॉक्टर शांतीनाथ अण्णासाहेब बनसोडे यांच्या अमृत महोत्सवानिमित्त त्यांच्या मूळ कानडीमाळी केज या गावी कार्यक्रम संपन्न झाला. माजी कुलगुरू मधुकर गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. यावेळी IPS Kamlesh Meena, doctor Siddheshwar Birajdar, वाचन चळवळीचे प्रेरक अभिजित जोंधळे आणि विविध कर्मचारी, अधिकारी यावेळी उपस्थित होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.